आणि विशेषतः मला सभागृहाला सांगायला आवडेल की त्यांनी पहिल्याच मीटिंगमध्ये हे सांगितलेलं होतं की फूल आणि फुलाचे गुच्छे हे केवळ आपण तिथेच ठेवून जातो आणि त्या फुलाचा दुसऱ्या दिवशी म्हणजे कचरा होतो. म्हणून ताईंनी आवर्जून संपूर्ण आमच्या प्रशासनाला याचे निर्देश दिलेले होते की हे सुधाचे हार आपण या ठिकाणी चालू करावे. आम्ही काल ते वर्धेतनं मागवले. धन्यवाद ताई. मी यानंतर माननीय आयुक्त प्रशासनाचे प्रमुख म्हणून माननीय आयुक्तांना विनंती करतो की ताईंचं या ठिकाणी हार देऊन स्वागत करावं. यानंतर माननीय चेतनभाऊ गावंडे महापौर यांच्या स्वागताकरिता मी श्री गोपालजी धर्माळे शिक्षण समिती सभापती यांना निमंत्रित करतो. त्यांनी त्यांचं या ठिकाणी हार देऊन स्वागत करावं. कुसुमताई साहू उपमहापौर या ठिकाणी आहेत. मी त्यांच्या स्वागतासाठी महिला बाल कल्याण समितीच्या सभापती आदरणीय वंदनाताई हरणे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं एक हार देऊन स्वागत करावं. सोबतच या ठिकाणी माननीय स्थायी समिती सभापती बाळासाहेबजी भुयार या ठिकाणी आहेत. यांच्या स्वागताकरिता शहर सुधार समितीचे सभापती श्री अजयजी सारस्कर यांना विनंती करतो की त्यांनी हार देऊन स्वागत करावं. माननीय आयुक्त संजयजी निपाणे यांच्या स्वागतासाठी मी उपायुक्त श्री पाटील साहेब यांना विनंती करतो त्यांनी त्यांचं स्वागत करावं. माजी महापौर विलासभाऊ इंगोले यांच्या स्वागताकरिता प्रमिलाताई जाधव या ठिकाणी झोन नंबरच्या एकच्या अध्यक्ष असतील त्यांना विनंती करतो. विलासभाऊ इंगोले यांच्या स्वागताकरिता माननीय विरोधी पक्षनेता बबलूभाऊ शेखावत यांच्या स्वागताकरिता मी या ठिकाणी ऋषीजी खत्री झोन क्रमांक 3 चे सभापती यांना विनंती करतो. माननीय माजी महापौर मिलिंद भाऊ चिमोटे या ठिकाणी आहेत. मी महिला बाल कल्याण समितीच्या उपसभापती सुनंदाताई यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं हार देऊन स्वागत करावं.
श्री घटक भारतजी चौधरी या ठिकाणी आहेत. त्यांच्या स्वागताकरिता मी सोनालीताई नाईक, झोन क्रमांक 2च्या सभापती गंगाताई अंबुरे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. मी या ठिकाणी स्वागताचा कार्यक्रम आटोपता घेतो, ज्या करता आपण सगळेजण या ठिकाणी आलेले आहे आणि ज्यांचं स्वागत या ठिकाणी घेण्यास राहून गेलं किंवा सुटलेलं असेल, मी मोठ्या मनाने आपण या ठिकाणी समजून घ्यावं आणि स्वागताचा कार्यक्रम ताईचा वेळ लक्षात घेता या ठिकाणी आटोपता घेतोय. आपण पुढच्या कार्यक्रमाकडे वळूया.